shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. विनायक चतुर्थी व्रत प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला येते. असे मानले जाते की या दिवशी जो कोणी श्री गणेशाची पूजा विधिविधानपूर्वक करतो त्याच्या जीवनातील सर्व विघ्न दूर होतात. त्याचबरोबर ग्रहदोषांपासून सुद्धा मुक्ती मिळते. भक्तांच्या जीवनात सुख, समृद्धी, ऐश्वर्याची प्राप्ती होते. पंचांगानुसार फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी 13 मार्च 2024 रोजी पहाटे 4:03 सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 14 मार्च रोजी पहाटे 1:25 समाप्त होईल. उदय तिथीनुसार 13 मार्च रोजी विनायक चतुर्थी साजरी केली जाईल. विनायक चतुर्थीच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची विधिविधानपूर्वक पूजा करायची, सेवा करायची, आराधना करायची. त्याचबरोबर त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू देखील त्यांना अर्पण करायच्या आहेत. जसं की गणपती बाप्पांना दुर्वा अतिशय प्रिय आहे, त्यांना जास्वंदाची फुलं अतिशय प्रिय आहेत, मोदक अतिशय प्रिय आहेत. जर तुम्हाला मोदक बनवणं शक्य नसेल तर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य तरी तुम्हाला आवर्जून गणपती बाप्पांना दाखवायचा आहे. विधिविधानपूर्वक आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. त्याचबरोबर गणेश चालिसाचे पठण देखील आपल्याला करायचे. गणपती अथर्व शीर्षमचं आपल्याला पठण करायचं. जेवढी जास्त आपल्याला गणपती बाप्पांची सेवा करता येईल तेवढी जास्त सेवा करायची आहे. आणि सेवांबरोबर आपल्याला काही उपाय देखील करायचे, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व दारिद्र्य, सर्व विघ्न हे गणपती बाप्पा दूर करतील. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी गणपती बाप्पांना फक्त हे 2 दाणे अर्पण करायचे आहेत. हे दाणे अर्पण केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे कठीणातली कठीण इच्छा तर आपली पूर्ण होणारच आहे. त्याचबरोबर आपली जी पण अडकलेली कामं आहेत ती मार्गी लागून आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहील. आपली, आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. ते व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत. त्याचबरोबर इच्छापूर्ती गणेशसुद्धा गणपती बाप्पांना म्हटलं जातं, कारण आपल्या मनातली कोणतीही इच्छा असेल ती गणपती बाप्पा हे पूर्ण करतात. त्याचबरोबर प्रत्येक पूजेमध्ये सगळ्यात पहिला गणपती बाप्पांची पूजाही केली जाते आणि म्हणूनच गणपती बाप्पांना प्रथमेशसुद्धा म्हटलं जातं. आणि जर आपली कोणतीही कठीणातील कठीण इच्छा असेल जी काही केल्याने आपली पूर्ण नाही होत असेल, त्याचबरोबर आपली काही अडकलेली कामं असतील जी आपण खूप प्रयत्न करूनसुद्धा मार्गी लागत नसतील, तर तुम्हाला हा अतिशय प्रभावी असा हा उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होतेच होते, पण त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. त्याचबरोबर आपली जी पण अडकलेली कामं म्हणजे काय असतात की तुम्ही खूप प्रयत्न करतात, कष्ट करतात, मेहनत करतात, पण तुमच्या कष्टाला तुमची नशिबाची साथ मिळत नाही. त्यामुळे काय होतं, तुम्ही कोणत्याही कार्यामध्ये मेहनत केली तरी ते कार्यामध्ये तुम्हाला यश हे मिळत नाही. म्हणजे तुम्ही नोकरी करत असतील तर तुम्हाला नोकरीमध्ये प्रमोशन नाही मिळत असेल किंवा तुम्ही एखाद्या कॉन्ट्रॅक्ट किंवा व्यवसायामध्ये गुंतवणूक केली असेल तर त्या व्यवसायामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल किंवा एखाद्याला तुम्ही पैसे उधार दिले असतील आणि ते पैसे त्यांच्याकडनं तुम्हाला जर परत मिळत नसतील किंवा इतरही बऱ्याचशा समस्या असतात. जर तुमच्या मुलांच्या विवाहामध्ये काही अडचणी येत असतील, शिक्षणामध्ये काही अडचणी येत असतील किंवा तुमच्या घरामध्ये काही दोष असतील तर त्याकरता तुम्हाला हा अतिशय प्रभावी असा हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपली सर्व मनोकामना ह्या पूर्ण होतात. तर हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे चला जाणून घेऊया. तर ह्या उपायाकरता आपल्याला काय करायचं, संध्याकाळी जी आहे म्हणजे तुम्हाला संध्याकाळी दिवे लागायची जी वेळ असते म्हणजे 6 वाजल्यानंतर तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. तर आपल्याला काय करायचं आहे, संध्याकाळी जे आहे ganpati बाप्पांची विधिविधानपूर्वक पूजा करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला ganpati बाप्पांची आरती देखील करायची. आरती केल्यानंतर ganpati बाप्पांना आपल्याला आवर्जून मोदकाचा नैवेद्य हा अर्पण करायचा आहे. शक्य असेल तर मोदकाचाच नैवेद्य अर्पण करा, जर शक्य नसेल तर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालणार आहे. आणि त्यानंतर जे आपल्याला काय करायचं आहे, 2 दाणे आपल्याला गव्हाचे घ्यायचे आहेत. गव्हाचे 2 दाणे आपल्याला अखंड 2 दाणे घ्यायचे आहेत, ते आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत. आणि आपल्याला जे आहे ganpati बाप्पांसमोर बसायचं आहे. ganpati बाप्पांसमोर बसल्यानंतर सगळ्यात पहिला आपल्याला ganpati बाप्पांची पूजा केली, आपण धूपदीप अगरबत्ती सगळी दाखवून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, हे जे 2 दाणे आपल्या उजव्या हातामध्ये घेतले ते दाणे हातामध्ये ठेवूनच आपल्याला जे आहे एक वेळा गणेश चालिसाचं पठण करायचं आहे आणि त्याचबरोबर आपल्याला एक वेळा ganpati अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. ह्या 2 उच्च कोटीच्या सेवा आपल्याला त्या गव्हाच्या दाण्यावर करायच्या आहेत. आणि त्यानंतर आपल्या मनातली जी पण इच्छा आहे, जर तुम्हाला धन प्राप्तीची असेल, नोकरी प्राप्तीची असेल, संतान प्राप्तीची असेल किंवा तुम्हाला घराबद्दल, मुलांबद्दल, पतीबद्दल तुमच्या ज्या पण मनोकामना असतील त्या आपल्याला बोलायच्या आहेत आणि हे 2 जे दाणे आहेत ते आपल्याला ganpati बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचे. ते संपूर्ण रात्रभर ते जे गव्हाचे दाणे आहेत ते आपल्याला तिथेच ठेवायचे आहेत. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे आज आहे budhwar आणि उद्याच्या दिवशी म्हणजे गुरुवारी सकाळी उठल्यानंतर तुमची आंघोळ केल्यानंतर तुमची जी देवपूजा आहे ती करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला हे जे 2 दाणे आहेत गव्हाचे ते ganpati बाप्पांजवळ उचलायचे आहेत आणि आपल्याला आपल्या जवळ ठेवायचे आहेत. आता तुम्ही देवघरामध्येच कुठेतरी एका साईडला ठेवू शकतात किंवा तुम्ही तुमच्या पर्समध्ये सुद्धा ठेवू शकतात. तुम्ही जेव्हा पण कोणत्याही महत्त्वाच्या कामाकरता जाणार असतील तर आवर्जून हे 2 दाणे तुमच्याबरोबर घेऊन जा आणि पुन्हा आल्यानंतर तुमच्या देवघरामध्ये तुम्ही हे 2 दाणे ठेवायचे आहेत. अतिशय प्रभावी असा हा उपाय तुम्ही करून तर बघा, तुमच्या मनातली कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे, त्याचबरोबर तुमची जी पण अडकलेली कामं आहेत ती 100% मार्गी लागतील. फक्त कोणताही सेवा किंवा कोणतीही उपाय करताना जे आहे पूर्ण श्रद्धेने करा तर तुम्हाला त्याचा फायदासुद्धा 100% चांगला हा मिळणारच आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.